भारताच्या या दोन खेळाडूंमुळे इंडिया वर्सेस पाकिस्तान सामन्याची तिकिटे विकली गेली नाही. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने आशियाई चषक स्पर्धेतील पहिल्या सामन्यात संयुक्त अरब अमिरातीवर दणदणीत विजय मिळवला. आज पाकिस्तान त्यांच्या मोहिमेला सुरुवात करणार आहेत आणि ओमानविरुद्ध हा मुकाबला होणार आहे. त्यानंतर भारत व पाकिस्तान यांच्यात रविवारी लढत होईल. पण या लढतीची तिकिटे अजूनही विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे दिसत आहे. यापूर्वी भारत-पाकिस्तान सामन्याची तिकिटे काही मिनिटांतच संपत होती, परंतु यंदा अल्प प्रतिसाद मिळालेला आहे. अमिराती क्रिकेट बोर्डाने जाहीर केलेल्या निवेदनातून इंडिया वर्सेस पाकिस्तान लढतीला मिळालेल्या अल्प प्रतिसादासाठी भारताचे दोन दिग्गज खेळाडू रोहित शर्मा आणि विराट कोहली याला जबाबदार धरले जात आहे. त्यांच्या अनुपस्थितीमुळे ही परिस्थिती ओढावल्याचे त्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तिकिटे न विकले जाण्याचे काय कारण आहे, रोहित शर्मा की आणखी काही? कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.